गेले ना मधी महिला मंडळ, दोघही पती पत्नी शेतातून आले सोयाबीन काढून. ह्या ताई त्यांनी सुद्धा हातपाय धुतले, फ्रेश झाले, चूल पेटवली, चुलीवर तवा ठेवला, ताट घेतलं आणि भाकरी बनवायला सुरुवात केली. यांचे पतिदेव सुद्धा तिथं आले, हातपाय धुतले, फ्रेश झाले. त्यांना वाटलं पत्नी भाकरी बनवती, चला आपणच शेकायला बसावं. चुलीला पाय लावले आणि बसले शेकत. एवढ्या ते पतिदेव आपल्या पत्नीला म्हणले, बंडेची आई, आपलं तर फारच डोकं दुखतंय. म्हणले काय झालं? पार देशाचं वाटुळं झालं. म्हणले कस काय, काही खरं राहिलं नाही बा आपल्याला तर, काही पटानाच. म्हणले काय झालं? देशाचे पंतप्रधान ते नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा काय निर्णय घेतील काय कळायलाच मार्ग नाही. आणि महाराष्ट्रात तिची अख्खी खिचडी झाली. हा, कुणाला मतदान करावं तीच पंचायत झाली, सगळा त्रिशंकूच. आपलं तर डोकं फुटायची वेळ आली, सगळी खिचडी झाली. पत्नी म्हणले मग डोकं जास्त दुखत असलं तर मेडिकलवर जाणार, सोयगावमध्ये डॉक्टरकडे जा, इंजेक्शन घ्या, गोळ्या घ्या. ते म्हणले बंडेची आई तुला कळा ना कसं, हे का डोकं ह्या मेडिकलचं आहे का? म्हणले मग अरे देशात आणि महाराष्ट्रात वाटुळं चाललंय त्याचं डोकं आहे, त्याच्यामुळे डोकं फुटायची वेळ आली माझी. काय करावं तेच काय कळायला तयार नाही. पत्नी म्हणली बंड्याचा बाप, देशाचं आणि महाराष्ट्राचं काही होऊ द्या, खाली दोथर पेटलंय ते बघा. हे जाळणी दोथर पेटलं होतं. म्हणलं जगात पाणी आणून वीज आपलं दोथर, मग देशाचा महाराष्ट्राचा विचार नंतर करू. म्हणून जयाची ऐक धड नाही, त्याच्या परत पुससी काही, आपलं धड करा आणि मग चर्चा करा. हा? इथं एका घरात विचार राहिला नाही, बायको एका पक्षात, नवरा एका पक्षात, पोरग एका पक्षात, सून एका पक्षात. हा महाराज तो अभंग आठवतोय सध्या, मग कोणता झेंडा घेऊ हाती? हा विठ्ठला भक्ती करू का पोट भरू, असलं झालं आता.
विठ्ठला पोट
हा महाराज कोणता झेंडा हाती घ्यायचा? काय बघता माझ्याकडं? हा कसं चाललंय वर? तरी गावातले भांडण मिटणातच. याने म्हणायचे त्या पक्षाचे ते शाने वा शहाणी, जरा गाव गाड्यात जरा जागेवर या <clears throat> सगळे लोक. मी विठ्ठलाच्या समोर आणि या नारदाच्या गादीवर उभा राहून आपल्याला सांगेल, गट तट पक्ष, गावामध्ये चाललेले अंतर्गत वाद हे सगळे बंद करा. आणि आपल्या गावाचा विकास होत असेल तर गाव पक्ष बाजूला ठेवा आणि गावाचा विकास करा, हे खरं राजकारण. कोणी कोणाच्या फायली अडू नका, काम अडू नका. वर सगळं विचाराने चाललंय, आपण सुद्धा विचाराने या. कळालं का नाही? येतंय का नाही लक्षात? लक्षात घ्या. आपण सुद्धा हुशार झालं पाहिजे. कशासाठी भांडण करायचं, का करायचं? थोडंसं जरा चांगलं जगण्याचा प्रयत्न करा, काही नसतं. म्हणून हुशार व्हा. याचं ना तुम्हाला सांगितलं संसारामधलं कसं असतं ते उदाहरण दिलं. विठ्ठल म्हणून जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. ज्यांनी या संसाराला जिंकलं ते खऱ्या अर्थाने शूर आहेत. शूर शब्द आला की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, बाजी प्रभू, तान्हाजी मालुसरे यांची आठवण येते. शूर म्हटलं की धर्मवीर संभाजी राजे यांची आठवण येते. धर्मवीर संभाजी राजे खरंच औरंगजेबाला पकडले गेले असते का? नसते ना. पण कोणी पकडून दिलं? बोला ना. मेवण्यानी. म्हणून मेवण्यापासून सावध राहत जा. आणि महाभारत कुणी घडवलं वाटतं तुम्हाला? मेवण्यानीच घडवलं. धृतराष्ट्राचा मेवना शकुनी मामा. आता बऱ्याच वेळा लोकाला काय वाटतं, महाभारत दुर्योधन दुःशासनाने घडवलं. अजिबात नाही. पिक्चर मधले हिरो समोर दिसतात, पण खरे डायरेक्टर पडद्याच्या मागे असतात. तसे महाभारत घडवणारे मास्टर माइंड कोण होते? शकुनी मामा होते. आणि तुम्हाला सांगू का, प्रत्येक क्षेत्रात डाव आहेत महाराज. तसे राजकारणातले डाव फार अवघड आहेत. ते डाव टाकला ना, तसे गावगुंडीतले सुद्धा डाव येत. का आपले इथं नाहीत काय? हा, इथं नसतील, आमच्या तिकडे येत. गावगुंडीतले डाव सुद्धा वेगळेच. आणि काही काहीचे डाव असे डाव टाकला तर चांगल्या चांगल्याला नीट करतेत, असे डाव आहेत महाराज. आता डाव बी जमले पाहिजेत. ज्याला जमले ते सक्सेस झाले, ज्याला नाही जमले ते तिथंच राहिले. अशी परिस्थिती. विठ्ठल विठ्ठल.
तसं धर्मवीर संभाजीराजे काय सांगावं तुम्हाला, पकडून दिलं, पकडलं. साखळदंडाने धर्मवीर संभाजी राजांना पकडून आणलंय, साखळदंड लावले. औरंगजेब समोर आलाय तरी छत्रपती संभाजी राजांचे डोळे आग ओकत होते. तोच बाणेदारपणा, तीच धिप्पाड छाती, उंचा पुरा देह, झुकत नव्हती मान, लवत नव्हती मान, भीती नव्हती, बेडरपणा. त्यावेळेस औरंगजेब म्हणतात, क्या काफिर है, नजरे झुकाते नहीं, आपको डर नहीं लगता? त्यावेळेस धर्मवीर संभाजीराजे म्हटले, औरंगजेब अरे भीती कशाची, मरणाची? शिळीचं बकरू आहे का? वाघाचा छावा आहे. अरे तू या शरीराला मारशील, पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती जिवंत आहेत. म्हणून धर्म जिवंत आहे. ते गेले, शरीराची कुर्बानी दिली तरी धर्म सोडला नाही. मग सर्वजणांनी एक लक्षात ठेवत जा, सध्या आता काय झालंय, लग्न व्यवस्था ही धोक्यात आली. कोणाशी लग्न करा हे मी सांगणार नाही, पण कमीत कमी आपल्या हिंदू धर्मातच लग्न करा, एवढं पथ्य पाळा बर का. हे फार महत्वाचं आहे. धर्म पाळा, धर्म, धर्माशिवाय काही नाही. देश धर्म देव टिकला तर आपण टिकणार आहेत. म्हणून धर्म. गर्व से कहो, गर्व से कहो हम हिंदू है और हिंदुस्तान हमारा है. म्हणून या हिंदू धर्माची आन बान शान श्वास प्राण हा राम आहे. 500-600 वर्षाचा वनवास समाप्त झाला. आतापर्यंत या देशाला अनेक पंतप्रधान झाले, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्याला जिगरच लागते बरं. राम मंदिराचा निकालच लावला, हे सगळ्यात मोठं कार्य. धमक लागते त्याला सुद्धा महाराज भूमिका घ्यायला. इथं घरात भूमिका घेताय ना, देशाची घेणं सोपं आहे का? काही काही माणसं भूमिकाच घेत नाही, सदा न्यूट्रल, म्हणजे घेरच टाकत नाहीत. आणि जे न्यूट्रल आहेत का ते सदा धोकेबाज, कोणत्याच बाजूने नसतात महाराज. रवींद्र महाराज भूमिका घेणारी माणसं लागतात आणि भूमिका घ्यायला बी फक्कडच माणसं लागतात हो. हा, कोणाचे काम नाही. आम्ही काशी अयोध्येला गेलो होतो, 250 लोक घेऊन. तिकडं बी योगी बाबा आहेत, ते संन्याशीच आहेत ना उत्तर प्रदेशाचे. आणि मोदीजीचं सुद्धा म्हणायला लग्न झालं पण सांगून टाकलं नाही, देशासाठी बघायचे. कायदे में रहोगे तो फायदे में नाही. <laughs> डायरेक्ट 250 लोक घेऊन गेलो होतो काशीला मी. खरंच बरं का, पाहण्यासारखं आहे काशी अयोध्या. जा आणि आयुष्यात येऊन एकदा तरी काशी करा. काशी करा म्हणजे काशीला जा. जसं आपण म्हणतो पंढरी करा, पैठण करा, वारी करा, तशी काशी करा. खरंच काशीला जा. पृथ्वीवरचा स्वर्ग आहे हो, खूप सुंदर आहे. जा. अयोध्येचं राम मंदिर महाराज फार चांगलं काम केलं. राम मंदिराचा निकाल लागला, मस्जिदलाही जागा दिली आणि भांडण होऊ दिलं नाही. 370 कलम लागू केला, गोहत्या बंद केली आणि आता एकच राहिलंय समान नागरिक कायदा. म्हणजे झालं. होईल महाराज, त्याची गरज आहे. नाही तर भारताची संख्या फार झालेली आहे. आपल्याला जसा दोनच मुलाचा कायदा तसं तीही दोनच पाहिजे आणि ते होईल, गरजेचं आहे. हा, मग अयोध्येमध्ये राम मंदिर व्हायला लागलं. हा महाराज,
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है।
हा टाळ्या वाजवा,
अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर।
टाळ्या वाजवा.
अवधपुरी राम से प्यारा है, राम से प्यारा है। अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर। सपना पूरा कर हमरे मन में ठाना, हर हद को पार करेंगे, देखेगा ये जमाना।
हा.
अब हमें नहीं हो तुम्हारा दिल में कभी मिटने तेरा नाम। बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम नाम से प्यारा है, राम से प्यारा है। अवधपुरी का राम बनाएंगे बनाएंगे मंदिर. नस नस में जो खून बहे, खून तुम्हारे नाम. हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे. नस नस में जो खून बहे, खून तुम्हारे नाम.
टाळ्या वाजवा.
हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम का.
बच्चा बच्चा.
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम से प्यारा है, अवधपुरी का धाम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.
वा, जरा जोरात टाळ्या वाजवा एकदा. वा, काय महाराज भारी गायलं मग सर्वांनी. सुंदर, एक नंबर. बनाएंगे मंदिर, हिंदू धर्म का बच्चा बच्चा. काय सांगावं तुम्हाला? हा,
मारे काम.
आता बनाएंगे ना, बन रहा है मंदिर. मंदिर बनलं आणि येईल त्या 22 जानेवारीला राम मूर्तीची, रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा आहे. प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये दिवा लावा आणि रामाची पूजा करा आणि भगवा फडकवा. भगवा झेंडा फडकवायचा त्या दिवशी. हा, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा का?
घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. घर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
म्हणा.
घर घर में अब एक ही नाम, घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय राम बोलेगा,
श्री राम गाएगा.
वा, जोरात टाळ्या वाजवा एकदा. काय सुंदर गायलं महाराजांनी. हा, म्हणून श्रीराम खरंच आपलं भाग्य आहे. 500-600 वर्षाचा वनवास संपला आणि विजय झाला. सगळ्यात मोठा धर्माचा तो विजय आहे. कोणी काहीही म्हणू, पण शेवटी धर्म जिवंत आहे तर आपण जिवंत आहे हो. त्याच्याशिवाय काय. सर्व बाजूला टाका आणि धर्माचा विचार करा. ज्या धर्मवीर संभाजी राजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो धर्म सांभाळला तो धर्माचं रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून जगामध्ये धर्मश्रेष्ठ आहे. विठ्ठल. त्यावेळेस जशी शबरी माता प्रभूची वाट पाहत होते की कधी प्रभू रामचंद्र येतील आणि माझ्या कुटियाला पावन करतील.
जब मारे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मारे राम जी का आवन होगा, मेरे प्यारे नैनों को दर्शन होगा.
जब मेरे राम जी का शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, मेरे प्यारे नैनों को दर्शन होगा.
आएंगे जब रघुराई तब आसन पर बैठाऊंगी.
आएंगे जब रघुराई तब आसन पर बिठाऊंगी.
खिले खिले बेर अपने हाथों से खिलाऊंगी.
खिले खिले अपने हाथों से खिलाऊंगी.
7 लाख लखन का आवन होगा, मेरे प्यारे नैनों को दर्शन होगा. जब मोरे राम जी का आवन होगा, सबरी की कुटिया में पावन होगा.
वा महाराज, जोरात टाळ्या वाजवा. काय सुंदर गायलं. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. मी तुम्हाला जोरात टाळ्या का वाजवा म्हणत आहे? हे ॲक्युप्रेशर आहे. जेवढी जोरात टाळी वाजवताना आयुष्यात अटॅक येत नाही. अगोदर तर माणसं अटॅकनी चाललेत, म्हणून कीर्तनात टाळी वाजवावं लागते जरा जोरात. हे आम्ही बघा, हे वारकरी कसले नाचत आणि तुम्ही तिथंच. काय माणसं आहेत का कंस? काय बोलणारा म्हणणारा किती पेटला तरी ऐकणारा थंडच. त्याच्यामुळं तर 26/11चा हल्ला झाला ना. ते आले पाकिस्तानी. हे आपला असंच लूज कायदा यंत्रणा बंदोबस्त कसा पाहिजे. हा, आता आम्ही एवढा प्रवास करून असं उभा राहून दणदणीत, तुम्ही सुद्धा जोरात टाळ काय नाही ते असंच का मुंग्या मारानात का टाळ्या वाजवतात का काय? हा, असं कसं फ्रेश लढायला निघाले. हा, शिवाजी महाराजांनी हातात तलवारी घेऊन लढायला निघाले, सज्ज झाले. रामाने धनुष्यबाण, कृष्णाचं सुदर्शन चक्र, देवीच्या तलवारी. काय माता माऊल्यांनो, नुसतं मेकअप कडे लक्ष देऊ नका जरा. कुठंतरी झाशीची राणी लक्ष्मीबाई, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, तारा राणी या म्हणा जरा. हा, असं काहीतरी पाहिजे हो जरा. जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, बहिणाबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, अनेक स्त्रिया होऊन गेल्यात. गार्गी, मैत्रीय, सगळ्या क्षेत्रामध्ये माता माऊल्यानं गल्लीपासून दिल्लीपर्यंत सध्या आपणच आहेत. देशाच्या राष्ट्रपती सुद्धा कोण आहेत? द्रौपदीताई मुर्मू एक महिलाच आहेत. महिला तर कमीच नाही. महिला मंडळ, तुम्ही स्वतःला कमी समजूच नका. बाई नाही तर काहीच नाही. खरं आहे का पुरुष मंडळी? पुरुषाच्या जीवनामध्ये स्त्री नसेल तर काय पुरुष आहे? हा, शिवाची वेलांटी काढली तर शव झाल्याशिवाय राहत नाही. शिवाबरोबर शक्ती आहे तेव्हा शिव आहेत. विठ्ठल, रुक्मिणी, राधा, कृष्ण, सीता, राम, जोड्या त्या सगळ्या. लक्ष्मी नारायण जोड्या, जोडीशिवाय काय काही नाही. म्हणून महिला मंडळ तुम्ही कमी नाही, तुम्हाला काही कमी समजायचं कारण नाही. म्हणून स्त्रिया सुद्धा, पण महिलांनी एकच करा, आपल्या मुलांनाही शिकवा, मुलींनाही शिकवा, संस्कार चांगले द्या, स्वतःच्या पायावर उभा करा. आणि महिला मंडळ मुलींनी सुद्धा खूप चांगलं शिका. आपण मुलीला शिक्षण घेत असताना एकच सांगेन की मुलीने खूप शिका, स्वतःच्या पायावर उभा राहा मुलींनो. पण आपला बाप जर सोयगावच्या बाजारात पिशवी घेऊन गेला तर बाजारात पिशवी घेऊन जाणाऱ्या बापाला मुलीच्या वागण्यामुळे मान खाली घालायची वेळ येईल, असं कधी वागू नका, त्याला म्हणतात मुली.
आपल्या बापाची मान उंच राहील असं मुलींनी जगा. मुलगी हा बापाचा अभिमान असतो, स्वाभिमान आहे. घराची प्रतिष्ठा, इज्जत ही मुलगी असते. आणि मुलगी हे 21 कुळाचा उद्धार करत नाही, 42 कुळाचा करती. आई वडिलाच्या 21 कुळ्या आणि पतीच्या 21 कुळ्या मिळून 42 कुळाचा उद्धार ही मुलगी करत असते. म्हणून स्त्रियांनी सुद्धा चांगलं घडणं गरजेचं आहे. असो, म्हणून मी संसाराबद्दल सांगत होतो, ते सगळंच शूर संस्कृती सांगितली. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. ज्यांनी या संसाराला जिंकलं ते खऱ्या अर्थाने शूर आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त जे आहे ते
कायती बापुडी आ कायती बापुडी
कायती बापुडी आ कायती बापुडी
किराची गोडी किरा अहंकाराची गोडी कायती बापुडी कायती बापुडी कायती बापुडी कायती बापुडी कायती बापुडी किरांकराची गडी किरांकराची गडी किरांकराची गडी कायती बापुडी किरांकराची गोडी किरांकराची गोडी
एर कायती बापुडी कीर अहंकाराची घोडी. एर म्हणजे याच्या व्यतिरिक्त अहंकाराची घोडी म्हणजे अहंकाराला बसण्याचं ठिकाण. मन, बुद्धी, चित्त, अहंकार, अंतकरण चतुष्टय. कुठली गोष्ट झाली की माणूस म्हणतो बघू का तुझ्याकडं, लगेच अहंकार जागा होतो. बाकीचं सोडावं पण आपल्या शरीरातच अहंकार आहे. दात हे अहंकाराचं प्रतीक आहे आणि जीभ नम्रतेचं प्रतीक आहे. आपल्या सोयगावामध्ये अगोदर छोट्या बाळाला दात येतात का जीभ येते?
जीभ आमच्या तिकडे बीड जिल्ह्यात दात अगोदर येतात, नंतर जीभ येते. हा, आणि मग हे दात काय खातात? काही खातेत, व्हेज खातेत, नॉन व्हेज खातेत, जे खातेत त्यांना माहिती आपले दात काय खातेत. हा, आणि ज्यांच्याकडं खातं यावं त्यांनी खावं, असे काय कमी खातेत का? कुणी काही खाते, कुणी काही खाते, खाण्याचं काय? एक जणाला म्हटलं चांगलं खा ना, महाराष्ट्राचं सर्वात नंबर 1चं जेवण पुरणपोळी. तो म्हणला ताई तुम्हाला नाही कळायचं. म्हणले कसं काय? म्हणले 1000 पोळी आणि एकच नळी. आता हे नळ्या खाऊन कुठं धारासिंग पैलवान व्हायला चाललेत. असलं झालं. आता अलीकडं तर अवघडच झालं बाबा. काही माणसं तर म्हणले रामच मांसाहारी आहे, का हाणून घ्यावा का काय काय चाललंयच काय या जगात सध्या. उगी आता बरं का, आपण महाराज आहेत, आम्ही तर कुठल्याच पक्षाचे नाही, तर अपक्ष माणसं आहेत. पण कुणीही जरी असला, तुम्ही कधी बघा मुस्लिम धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, त्या लोकांनी त्यांच्या धर्मावर टीका केली का? पण हिंदू धर्माला काय रोग आलाय काही कळायलाच तयार नाही. आपणच आपल्या धर्माची टीका आम्हीच करतोय, हे चुकीचं आहे महाराज. कुणी असो हे करू नका, कुठंतरी पथ्य पाळा, आपल्या धर्माबद्दल बोलू नका. आपली जीभ वाणी ही जपून वापरावं, थोडंसं पथ्य पाळा असं. म्हणून दात, आता दात काय खातात? काही खातात. आणि जीभ बिचारी इतकी इमानदार आणि प्रामाणिक असते बरं का आपली जीभ, अशी वळवळ वळवळ करते, दातामध्ये काही अडकलेलं असलं तरी दातामधली जीभ काय करते, दातातलं या साहेब या सासरे हां बरं बरं मेवणे का, बरं बरं या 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 साहेब या या. आपल्या कर्नल साहेबांचे मेवणे आणि सासरे या, ताई बी आलेले आहेत, सासू सासरे सगळेच आलेत, त्यांनाही धन्यवाद. तेही एक अधिकारी माणसं. रस्ता सापडला का साहेब? तुमच्यामुळं कीर्तन लांबवलंय पुन्हा, मग ओव्हर टाइम द्यावा लागल. <laughs> बसा. आपलं कीर्तन 8:30ला सुरू झालंय, 10:30ला संपायचं. मला रवी भाऊ म्हणले आमची व्याही येत आहेत ताई, थोडंसं कीर्तन थोडंसं वाढवा, म्हणून वाढवलं. बरं झालं, ते सुद्धा फार लांबून आलेत, नाशिकवरून आलेत. आणि साहेब एक अधिकारी व्यक्ती आहेत, रिटायरमेंट झालेत, पण त्यांनी नाशिकवरून हा प्रवास करत एवढ्या दूरवर, पण नातेसंबंध हे जगामध्ये सर्वात मोठी असतात.
रवी भाऊच्या घरामध्ये साहेबांची कन्या दिलेली आहे. आणि साहेब आम्ही आता तेच सांगत होतो की मुलीविषयी की कन्या आणि बापाचं नातं हे फार मोठं असतं. दोन्ही कुळाचा दुवा साधणारी कन्या असते, म्हणून तेही नातं आता सांगितलं. असो, तेव्हा आपला विषय चालला होता की अहंकार. दात हे अहंकाराचं प्रतीक आहे आणि जीभ नम्रतेचं प्रतीक आहे. दात काय करतात? काही खातात, जे खातात त्यांना माहिती दात काय खातात. पण जीभ बिचारी इतकी इमानदार, वळवळ करून दातातलं जे अडकलेलं असेल ते बाहेर काढणार खाल्लेलं. पण दात इतके जातवान असतात, जी जीभ ज्या दाताला स्वच्छ करते ते दात जिभेला चावतात. कळालं का तुम्हाला? मग या तोंडात इमानदारी आहे का? मग जगाची कुठं बघत? हा, पण दात सुद्धा जिभेला म्हणतात मग नाही, जीभ सुद्धा दाताला म्हणते. जीभ कहे दंतो को, जीभ कहे दंतो को तुम बत्तीसी मैं अकेली माय, एक बार तिडी चलो तो बत्तीसी गिर जाय. मग जीभ सुद्धा दाताला म्हणते तुम्ही 32 जण आहेत, मी एकटीच आहे. दात पडले की हरे राम म्हणायच्या ऐवजी हले लांब. मग दत्ताजीराव राजा देतात. हा, काही नाही राहत. मग गाल गुटगुटीत असते, ते खोबळे होतात गालाचे. काय राहतंय? जी छाती काढून चालणारे माणसं असतात का अहंकारी, अरे छातीच कमी होती. हा? क्या तेरी औकात है, क्या तेरी शान है, माटी के पुतले तुझे कितना गुमान है. हा? काय अवकात आणि काय शान, मातीचा पुतळा शेवटी मातीतच जाऊन मिसळणार आहे. कशासाठी गर्व करता? अहो रावणाकडे सोन्याची लंका होती, गेले. दुर्योधनाकडे हस्तिनापूर होते, एवढं मोठं अहंकारापायी गेलं. तुमची आमची काय कथा आहे? माणसाने समजून ना स्वतः मी काहीतरी काही नाही हो जीवनामध्ये. अन्न वस्त्र निवारा ह्या तीनच गोष्टी लागतात माणसाला. खूप पैशावाल्या माणसाला काय सोन्यात जाळलं का? हा.